सर्व शेतकरी बांधवांना 26 जानेवारी निमित्त आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही पीक विम्याची रक्कम इथं जमा होणार आहे, तर त्यामध्ये 25% पीक विमा या जिल्ह्यात जमा होईल. तर त्या जिल्ह्यांची यादी इथं पाहणार आहेत. तर त्यामध्ये 25 लाख शेतकऱ्यांना मिळणार 1352 कोटी रुपये. तर आता या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम अधिक जर जमा झालेली नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी इथं तक्रार नोंदवून तुम्ही तुमचा भरपाईची रक्कम इथं मिळवू शकता. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी 72 तासाच्या तक्रार केली होती तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात भरपाईची 25% रक्कम इथं आता जमा करण्यात येणार आहे, जे की 26 जानेवारी निमित्त सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होईल. तर यामध्ये जे की जिल्ह्याची जे काही स्थिती आहे यामध्ये नाशिक जिल्हा, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, परभणी, नागपूर, कोल्हापूर, जालना, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर इथं सांगली, बुलढाणा, नंदुरबार, धुळे, पुणे, तर भरपूर जिल्हे यामधून वगळलेले आहेत. धाराशिव, तर धाराशिवमध्ये 512 कोटीचा जो काही पीक विमा आहे ते शेतकऱ्यांना मंजूर झाला आहे. सर्वात जास्ती तक्रारी ज्या काही धाराशिव जिल्ह्यांमधून आल्या होत्या, तर अशा जिल्ह्यात जे काही भरपाईची रक्कम आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाईची रक्कम अधिक जर जमा जर झालेली नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पीक विमा कंपनीचे अपेक्षा नसलेले जिल्हे, तर आता हे जे जिल्हे आहे ते अपेक्षा घेतलेले होते, तर अशा जिल्ह्यात जो काही पीक विमा इथं थांबवून ठेवला होता, तर आता या जिल्ह्यात अपेक्षा नसलेले जे काही जिल्हे आहेत यामध्ये कोल्हापूर आहे, परभणी आहे, सांगली आहे, बुलढाणा आहे, जालना आहे, नागपूर आहे. तर असे जे काही उर्वरित जिल्हे राहिलेले आहेत, तर आता सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जर जमा झाली की नाही. त्यानंतर तुम्ही घरबसल्यासुद्धा चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम किती जमा झालेली आहे. अपेक्षित असलेले जिल्हे यामध्ये जे काही यामध्ये आता या जिल्ह्यात अधिक पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली नाही. जो अपेक्षा घेतलेले यामध्ये जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये नगर आहे, धाराशिव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, नाशिक आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, त्यानंतर सातारा आहे, अकोला आहे. त्यानंतर इथं जे काही 28 जिल्ह्यांमध्ये जे काही पावसाचा खंड 21 दिवसापेक्षा जास्त असल्यामुळे जे की उत्पादनात 50% घट इथं निर्माण झालेली आहे. त्याचप्रमाणे जे की इथं अग्रमिक पीक विमा, त्याचप्रमाणे जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा करण्यात येणार आहे. तर इथं तुम्हाला जे काही दाखवण्यात आलेल्या माहितीनुसार इथं जे काही राहिलेले उर्वरित जिल्हे आहेत तर अशा सर्व जिल्ह्यात भरपाईची रक्कम हे लवकरच इथं जमा करण्यात येईल. निर्णय न झालेले जिल्हे, तर आतापर्यंत जे काही जिल्हे इथं निर्णय झालेले नाहीत, तर अशांमध्ये चंद्रपूर आहे, नांदेड आहे, लातूर आहे व हिंगोली आहेत. तर अशा जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचा जो काही ठराविक आहे कालावधी आहे म्हणजे वाटपाचा जो काही निर्णय इथं घेण्यात आलेला नाही व यामध्ये अपेक्षित अजून काही या जिल्ह्यांमधील तक्रारी इथं राहिलेल्या आहेत. तर त्यामध्ये चंद्रपूर आहे, नांदेड आहे, लातूर आहे व हिंगोली आहे. तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तर आता जे काही अपेक्षित असलेले जिल्हे म्हणजे या जिल्ह्यांमध्ये जे काही वाटप आता पीक विम्याचा सुरू होईल, तर त्यामध्ये नगर आहे, धाराशिव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, नाशिक आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, सातारा आहे, अकोला आहे. त्याचप्रमाणे अपेक्षित नसलेले जिल्हे तर अशा जिल्ह्यांमध्ये विम्याचा जो काही वाटप आहे ते सुरू होईल. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link आहे तर अशाच्या खात्यामध्ये 25% जे काही पीक विम्याची रक्कम इथं त्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहे. तर त्याचप्रमाणे 16 जिल्ह्यांमधील सुमारे 50 लाख शेतकऱ्यांना 1352 कोटी जे की या 16 जिल्ह्यांमधूनच फक्त या 16 जिल्ह्यातच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा करण्यात येणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी इथं तक्रार नोंदवलेल्या होत्या तर भरपूर शेतकऱ्यांच्या तक्रारी इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या आहेत. तर त्यामध्ये तुमची तक्रार जर रिजेक्ट झालेली असेल तर तुम्हाला सुद्धा भरपाईची रक्कम हे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीत. तर सर्व शेतकरी बांधवांनी इथं चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला DBT link आहे की नाही. DBTच्या माध्यमातूनच सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात 25% जे काही पीक विम्याची रक्कम या नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, सातारा, परभणी, नागपूर, कोल्हापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, सांगली, बुलढाणा, नंदुरबार, धुळे, पुणे, धाराशिव तर अशा जिल्ह्यांमध्ये जी की पीक विम्याची रक्कम DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर अशा शेतकरी बांधवांनी तक्रार नोंदवून सुद्धा भरपाईची रक्कम इथं मिळवता येणार आहेत. तर लगेच तक्रार करा. तक्रार कशा प्रकारे करायची सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहेत, तर लगेच पहा. Thank you.